शिवसेना कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या हस्ते स्मशानभूमीचे भूमिपूजन. शिवसेनेचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या हस्ते आशेळे गावातील जीर्ण झालेल्या स्मशानभूमीच्या नूतनीकरणासाठी भूमिपूजन करण्यात आलं. गावातील स्मशानभूमीची अवस्था अतिशय बिकट झाली असून स्थानिक गावकऱ्यांनी यासाठी वारंवार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे पाठपुरावा केला होता. ग्रामस्थांच्या मागणीनुसार खासदार निधीतून तीस लाख रुपये निधीची तरतूद करण्यात आली आहे. गुरुवारी महेश गायकवाड व स्थानिक ग्रामस्थांच्या उपस्थितीत नूतनीकरण करण्यासाठी भूमिपूजन संपन्न झालं. यावेळी शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी सांगितले की नांदिवली, खडेगोळवली, आशेळे गाव तसेच संपूर्ण ग्रामीण पट्ट्यात ज्या ज्या ठिकाणी स्मशानभूमी नाही किंवा त्याची परिस्थिती वाईट आहे अशा प्रत्येक ठिकाणी खासदारांनी निधी देण्याचं काम केलं आहे. याचाच एक भाग म्हणून आशेळे गावातील स्मशानभूमीचे नूतनीकरणकरिता तीस लाखांची निधी उपलब्ध करण्यात आली आहे. गायकवाड पुढे म्हणाले की गेल्या पंधरा वर्षात या मतदारसंघाची परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे. ते पाहता गेल्या काही दिवसांपासून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून रस्ते काँक्रिटीकरण, जलजीवन योजना व इतर विकास कामे वेगाने सुरू करण्यात आले आहे.
गेल्या दोन महिन्यापासून या ग्रामीण भागामध्ये नांदिवली गाव, खडेगोळवली, त्याचप्रमाणे आशेळे गाव आणि या मलंगगड पट्ट्यामध्ये ज्या ज्या गावामध्ये विभागामध्ये स्मशानभूम्या नव्हत्या, जीर्ण झाल्या होत्या, त्यांची अवस्था अतिशय बिकट होती. गावकरींच्या मागण्याने त्याचप्रमाणे स्थानिकांच्या मागणीनुसार माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी आज प्रत्येक ठिकाणी निधी द्यायचं काम केले. त्यातलाच आजचा भाग या आशेळे गावामध्ये सुद्धा तीस लाख रुपयाचा निधी या तरतूद केलेला आहे. इथले स्थानिक नगरसेविका इंदिरा तरे, गणपतीजी आमचे कांबळे हे सातत्याने खास खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांना पाठपुरावा करून या ठिकाणी निधी उपलब्ध करून या आज या कामाचं खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. या विभागामध्ये असो या कल्याण विभागामध्ये असो, गेल्या चौदा पंधरा वर्षापासून अतिशय बिकट अशी परिस्थिती या कल्याण शहराची, या मतदारसंघाची झालेली आहे. ते पाहता गेल्या काही दिवसापासून माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे सातत्याने प्रत्येक रस्त्यासाठी काँक्रिटीकरण रस्ते असू द्या किंवा शाळेचे किंवा पाण्याच्या टाक्या असू द्या, या विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकासाची कामं चालू करण्यात आलेली आहे. या ग्रामीण भागामध्ये जलजीवन मिशनच्या माध्यमातून स्वतंत्र देश स्वतंत्र झाल्यापासून त्या ठिकाणी पाणी नव्हतं, ते सुद्धा युद्ध पातळीवर काम चालू आहे.
तर कल्याण विभागामध्ये आपण बोलताय की अनेक वर्षापासून कामं झाली नाही, म्हणजे ते आमदार निष्फळ ठरलेत का?
या ठिकाणी खऱ्या अर्थाने ते स्वतःचं कार्य त्याच्याने कोणत्याही प्रकारचं काम झालेलं नाही, दुसऱ्याच्या नावाने खापर फोडतायत आणि खऱ्या अर्थाने स्वतःच्या नाकर्त्याचे दाखले ते इथल्या नागरिकांना देत आहेत. आज या विभागातले नागरिक अतिशय जागृत झाले, त्यांना समजायला लागले. येणाऱ्या काळामध्ये अशा लोकप्रतिनिधींना स्थानिक नागरिक लोक घरी बसवल्याशिवाय राहणार नाही.